मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Bhajpa अंत्योदय नाशिक महानगर प्रमुख समाधान देवरे यांच्या हस्ते सातपूर विभागात 3 ठिकाणी ध्वजारोहण. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्ताने छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून समाधान देवरे यांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून झेंडावंदन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी विद्यालयाचे संपूर्ण विश्वस्त कमिटी वर्ग, शिक्षक वर्ग, सर्व विद्यार्थी यांच्या साक्षीने ध्वजारोहण करण्यात आले. समाधान देवरे यांनी सर्व मुलांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे देवरे यांची भारतीय जनता पक्षातर्फे अंत्योदय सेलच्या नाशिक महानगर प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल सातपूर विभागातील रिक्षाचालक, स्कूल व्हॅन चालक, घरकाम करणाऱ्या महिला व गरीब कुटुंबांसाठी 2.5 लाख रुपये विमा मोफत देण्यात येणार आहे. समाधान देवरे यांनी सर्वांना फॉर्म भरून घेण्यासाठी आवाहन केले. तर सावरकर नगर येथील महारुद्र हनुमान भजनी मंडळातर्फे झेंडावंदनाचा मान समाधान देवरे यांना देण्यात आला. तसेच जीवन श्रद्धा ज्येष्ठ नागरिक संघ यांच्यातर्फे प्रमुख पाहुणे म्हणून समाधान देवरे यांच्या हस्ते सावरकर नगर येथील ओपन प्लेसवर झेंडावंदनाचा कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. याप्रसंगी समाधान देवरे यांनी ज्येष्ठ नागरिकांना, महिलांना शुभेच्छा दिल्या.
ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी सर्वांना मी या ठिकाणी जे देवरे कुटुंबावर असं वाद या सावरकर नगरचं प्रेम आहे, असं सर्व नागरिकांनी आज झेंडावंदनाचा जो काही मान दिला त्याबद्दल मी सगळ्यांचा ऋणी आहे. सर्वांना आज प्रजासत्ताक स्वातंत्र्य दिनाच्या मी खूप शुभेच्छा देतो. आज खूप ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळं तुमचा जो काही कार्यक्रम आहे तो असाच चालू ठेवावा व मी माझ्या देवरे परिवारातर्फे सर्वांना भारत मातेच्या प्रार्थना करू की आमच्या या भारत मातेला सुखात समृद्धी व आमच्या सर्व नागरिकांना जे काही बॉर्डर आमचे जवान आमच्या संरक्षणासाठी उभे आहेत या सर्वांचं परमेश्वर रक्षण कर. ते सुखी तर आम्ही सुखी. म्हणून सर्व परमेश्वराला आपण सर्वांच्या वतीने विनंती करू, आमच्या जय जवान त्यांना सुखी ठेव व आम्ही त्यांच्या मागं सुखी राहू. पुनश्च मी सर्वांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.